नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. तेलगू शिंपी समाजाची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक उत्साहात संपन्न. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तेलगू शिंपी समाज खडकीची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक पार पडली. पहिल्यांदा खडकी भागात इतक्या मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी निवडीसाठी निवडणूक घेण्यात आली. पंच्याहत्तर टक्के मतदारांनी मतदान करून आपला हक्क बजावला. मतदारांसोबत आपल्या कुटुंबातील सदस्यांनीही आपली उपस्थिती लावली, ज्यामुळे निवडणूक स्थळी स्नेह मेळाव्याचं रूप आलं. जवळपास एक हजार ते बाराशे सभासदांनी त्या दिवशी दिवसभरात उपस्थिती लावली. ज्येष्ठ सदस्यांपासून तरुण वर्गानंही समाजासाठी आपला वेळ दिला. महिला भगिनींची मोठ्या संख्येत उपस्थिती पाहायला मिळाली. सर्व समाज बांधव संध्याकाळी निकाल लागेपर्यंत उपस्थित होते. ऐंशी ते ब्याऐंशी वर्ष जुन्या असणाऱ्या समाजात लोकशाही आणि लोकसहभागाच्या माध्यमातून झालेली ही पहिली निवडणूक होती. समाजाच्या इतिहासामध्ये याआधी कधीही एवढी मोठी गर्दी दर्जी गल्लीमध्ये झालेली दिसली नाही. एवढा जनसमुदाय पाहून खडकीतील सामाजिक कार्यकर्ते तसेच खडकी कॅन्टोन्मेंटचे नगरसेवक यांनीही येऊन आपली उपस्थिती लावून समाजाच्या सदस्यांची भेट घेतली. अतिउत्साह आणि खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक प्रक्रिया सर्व समाज बांधवांनी पार पाडली. दुपारी चार वाजता मतमोजणी सुरू झाली आणि सायंकाळी साडेसहाच्या सुमारास नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या नावांची घोषणा सर्वांच्या उपस्थितीत करण्यात आली, ज्यामध्ये अध्यक्षपदी श्री राजेंद्र विश्वनाथ अकुलवार निवडून आले. उपाध्यक्षपदी श्री सर्वेश गणेश नागुलपेल्ली निवडून आले. चिटणीस पदासाठी श्री योगेश राजेंद्र अकुलवार निवडून आले. खजिनदार पदासाठी श्री संदीप मधुकर सत्तूर निवडून आले. तसेच तीन पद बिनविरोध निवडून आले, ज्यामध्ये उपचिटणीस एक या पदासाठी श्री गणेश कर्णे, उपचिटणीस दोन या पदासाठी श्री वीरेंद्र रामगीर आणि उपखजिनदार पदासाठी श्री तुषार पेंडलवार हे निवडून आले. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि शिस्तबद्धरित्या पार पाडण्यासाठी समाजातील ज्येष्ठ अनुभवी सदस्यांनी निवडणूक समिती म्हणून तटस्थपणे काम पाहिलं आणि निवडणूक समिती म्हणून सर्वसाधारण सभेनं त्यांची नेमणूक केली होती. तसेच बाहेरील सदस्य म्हणून आलेगावकर महाविद्यालयातील दोन प्राध्यापक मतमोजणीसाठी आमंत्रित केले होते, ज्याने पारदर्शकता अजून वाढली. शेवटी नवनिर्वाचित अध्यक्ष यांनी सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीसाठी सर्वांचं कौतुक करून समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमात असाच सहभाग नोंदवावा असे सांगून आणि सगळ्यांचे आभार म्हणून तोंड गोड करून आनंदाच्या वातावरणात निवडणुकीच्या कार्यक्रमाची सांगता केली.